नमस्कार, आज 21 फेब्रुवारी आणि संध्याकाळचे 6:15 वाजलेत. आपला हवामान अंदाजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उद्या 22 फेब्रुवारी दरम्यानच्या थंडी संदर्भाची माहिती. आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे थंडीचा कडाका वाढत चाललेला आहे आणि आपण जसं सांगितलं त्याप्रमाणे थंडी देखील वाढत आहे आणि 18 एप्रिलला आपण संपूर्ण मान्सून 2024मधल्या पावसाच्या तारखा देणार आहोत. तेव्हा जे नवीन असतील किंवा चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. आपण जर 6 वाजेच्या आसपासची परिस्थिती बघितली तर छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूर आणि येवल्याच्या आसपास काहीसे ढग आहेत, परंतु पावसाची कसल्याही प्रकारची शक्यता नाही. त्यासोबतच अमरावतीमध्ये देखील काहीसे ढग आहेत, नागपूरमध्ये आहेत, त्यानंतर भंडारा आणि गोंदियामध्ये देखील काहीसे ढग आहेत. त्यासोबत गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये देखील ढग दिसत आहेत. तर इतर राज्यामध्ये कसल्याही प्रकारची ढगांची शक्यता नाही आणि यामधून देखील पावसाची शक्यता नाही. परंतु महत्त्वाची सगळ्यात गोष्ट अशी झालेली आहे की विदर्भामधून ते मध्य प्रदेश आणि त्यानंतर तेलंगणा होत अशा प्रकारचे जे आहे तर एक जवळपास हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे आणि जे पश्चिमेकडून वारे या ठिकाणी वाहत आहेत आणि गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये जे असेल तर पूर्वेकडून वारे वाहत आहेत, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि त्यामुळेच खास करून विदर्भामध्ये मागील 2-3 दिवसापासून ढग जे आहेत तर ते जमा होत आहेत आणि वाऱ्याची गती जी आहे तर जवळपास नाशिक जिल्हा, संभाजीनगर, अहमदनगर, पुणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाऱ्याची गती काहीशी वाढलेली आहे. आणि पुण्यामध्ये जे आहे तर जवळपास 20 किलोमीटरपर्यंत 10 ते 20च्या दरम्यान वारे वाहत आहेत. त्यासोबत नाशिकमध्ये देखील ही स्थिती आहे, 10 ते 20, अहमदनगर, बीड, जालना या संपूर्ण ठिकाणी जो दक्षिणेकडील सातारा असेल या ठिकाणी देखील जवळपास 10 ते 20 किलोमीटर प्रति तास यापेक्षा वारे वेगाने वाहत आहेत. आणि थंडी संदर्भात उद्या सकाळचे जर आपण बघितलं तर उद्या थंडी काहीशी मध्य महाराष्ट्रामध्ये वाढण्याचा अंदाज आहे. या संदर्भात आपण जे मागे अंदाज दिला होता तेव्हा देखील सांगितलं होतं की 21 तारखेला थोडीशी कमी राहील आणि 22 तारखेपासून थंडी वाढेल. तर उद्या सकाळपासून जी थंडी असेल तर ती चांगल्यापैकी मध्य महाराष्ट्रामध्ये वाढेल आणि आजचं तापमान देखील चांगल्यापैकी राहिलेलं आहे. जवळपास पुणे त्यासोबत अहमदनगर या ठिकाणी देखील जवळपास अहमदनगरमध्ये 12.3 अंश सेल्सिअसच्या तापमानाची नोंद आहे, तर पुण्यामध्ये 13.3 अंश, त्यानंतर साताऱ्यामध्ये देखील 14.6 अंश, म्हणजे चांगल्यापैकी जो पश्चिमेकडलं दक्षिणेकडील महाराष्ट्र आहे या ठिकाणी बऱ्यापैकी थंडी जाणवलेली आहे. आणि उद्या देखील सकाळी अशाच प्रकारची थंडी राहण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगलीपर्यंत ही थंडी जाणवेल. त्यासोबत सातारा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि नाशिक या ठिकाणी जे असेल तापमानाचा पारा जो तर चांगल्यापैकी खाली जाण्याचा अंदाज आहे. जवळपास अहमदनगरमध्ये जे आहे तर 10 अंश किंवा 11 अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान खाली जाण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये देखील जवळपास 11 ते 12 तर काही ठिकाणी 10 अंशपर्यंत देखील जाऊ शकतं. साताऱ्यामध्ये देखील ही स्थिती आहे 12 ते 13च्या दरम्यान. आणि राहिलेला जो पुढील विभाग आहे बीड, परभणी या ठिकाणी देखील काहीसे हे जे वारे आहेत वाढलेले वाऱ्यांचा वेग आहे, तर हे रात्रीचे वारे सक्रिय झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये दिवसा देखील वाऱ्याची गती वाढलेली आहे. इथून पुढे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं की जेव्हा जेव्हा दिवसा वाऱ्यांची गती वाढते तेव्हा समजून घ्यायचं की जे रात्रीचे वारे असतात ते सक्रिय होतात आणि त्यामुळे वाऱ्याची गती वाढते आणि अशा वेळेस थंडी देखील वाढत असते. तर हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं. आपण अशाच प्रकारचं निरीक्षण करून सनी शेतकऱ्यांना हवामान अंदाज चांगल्यापैकी आतापर्यंत 5 वर्षापासून देत आहोत. तर ते हेच वारे थोडेसे काहीसे पुढे सरकून परभणीपर्यंत देखील काहीसं तापमान खाली ग्रामीण भागामध्ये आणू शकतात. जवळपास 14 अंश सेल्सिअसपर्यंत देखील तापमान खाली येण्याचा जालन्यापर्यंत, छत्रपती संभाजीनगरपर्यंत अंदाज आहे. जळगावमध्ये देखील काहीसा अंदाज आहे. आणि याच वाऱ्यामुळे जे असेल तर पश्चिमेकडील महाराष्ट्रामध्ये दिवसाचं तापमान देखील कमी झालेलं आहे, कारण की ऊन जास्त जाणवत नाही आहे. तर बहुतांशी राज्यामध्ये जे तापमान आहे तर जवळपास 31 ते 36च्या दरम्यान आहे. सोलापूर आणि सांगली या ठिकाणी दिवसाचं तापमान 36, तर विदर्भामध्ये देखील जवळपास 34च्या आसपास तापमान आहे. तर पुढील विदर्भ आणि या संपूर्ण ठिकाणी जे तापमान असेल तर फार काही खाली जाण्याची शक्यता नाही. जवळपास 16, 17, 18, 20 अशापैकी तापमान राहण्याची शक्यता आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ही चॅनल आणि ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांसाठीच आहे, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन त्याचं मिळत राहील आणि आपण आपल्या शेतीच्या कामाचं देखील नियोजन करू शकता. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.